नमस्कार, JM Vishesh मध्ये आपलं स्वागत. मी श्रेयस पांडे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका आपण JM Vishesh मध्ये पाहतात. तिसऱ्या टप्प्यातील मतदान झालेल्या मतदारसंघाच्या टक्केवारीनुसार आपण तिथल्या कौल कुणाचा या संदर्भातला आढावा घेतला. काही मतदारसंघातला आढावा आधीच्या भागमध्ये आपण घेतलेला होता. आजचा आढावा त्याच मतदारसंघातली जे तिसऱ्या टप्प्यात मतदान झालं त्यातले काही मतदारसंघ आहेत त्याचा आढावा घेणार आहोत. कारण आम्ही जो अंदाज मांडतोय आधीच्या भागामध्ये आपण तो तिसऱ्या टप्प्यातील बारामती, कोल्हापूर, हातकणंगले, माढा, धाराशिव या मतदारसंघाच्या मतदानाच्या टक्केवारीनुसार कौल कुणाला याचा आढावा घेतला. आज आपण तिसऱ्या टप्प्यातील सांगली, सोलापूर, सातारा, लातूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे आणि त्याच प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे आणि सध्या त्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी कुणाच्या फायद्याची ठरती आहे किंवा कुणासाठी नुकसानीची ठरती आहे त्या संदर्भातला संपूर्ण आढावा आजच्या JM Vishesh मध्ये घेणार आहोत. सुरुवात करूया आजच्या JM विशेषला. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सात मे रोजी मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रातील अकरा तर संपूर्ण देशभरातील त्र्याण्णव मतदारसंघात या टप्प्यात मतदान झालं. राज्यातील रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघात मतदान झालं. निवडणूक आयोगानं दिलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात त्रेसष्ट पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालंय. तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात झालेलं मतदान अंतिम त्याची टक्केवारी काय आहे ते सध्या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. त्यानंतर आपण विधानसभा निहाय टक्केवारीवर जाणार आहोत. तिसऱ्या टप्प्यात जे लोकसभा मतदारसंघ आहे तिथे कुठे किती मतदान झालेलं आहे आपण ते पाहतोय. तर बारामतीमध्ये एकोणसाठ पूर्णांक पन्नास टक्के, कोल्हापुरात एकाहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के, हातकणंगलेमध्ये एकाहत्तर पूर्णांक अकरा टक्के, लातूरमध्ये बासष्ट पूर्णांक एकोणसाठ टक्के, माढामध्ये त्रेसष्ट पूर्णांक पासष्ट टक्के मतदान झालं, धाराशिवमध्ये त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालंय, रायगडमध्ये साठ पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालंय, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये बासष्ट पूर्णांक बावन्न टक्के, सांगलीमध्ये बासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के, सातारामध्ये त्रेसष्ट पूर्णांक सोळा टक्के मतदान झालं, सोलापुरात एकोणसाठ पूर्णांक तेरा टक्के मतदान झालंय. एकूण अकरा मतदारसंघांमध्ये तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान झालेलं होतं. त्यातल्या चार मतदारसंघाचा आढावा आपण घेतलेला होता. आता उरलेल्या मतदारसंघाचा आढावा घेतोय. सुरुवात उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव मतदारसंघापासून करतोय. धाराशिव मतदारसंघातल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांचा पक्ष कोणता आहे, त्यावर एक ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. धाराशिवच्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार, तिथं किती मतदान झालं ते आपण पाहतोय. तर औसा विधानसभा क्षेत्रामध्ये अभिमन्यू पवार हे भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी चौसष्ट पूर्णांक चौवेचाळीस टक्के आहे. बार्शी विधानसभा क्षेत्रात राजेंद्र राऊत अपक्ष आमदार आहेत. या भागामध्ये पासष्ट पूर्णांक एकोणतीस टक्के मतदान झालं आहे. उमरगामध्ये ज्ञानराज चौगुले हे शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये त्रेसष्ट पूर्णांक तीस टक्के मतदान झालं आहे. उस्मानाबादमध्ये कैलास पाटील आमदार आहेत शिवबाठाचे. या क्षेत्रामध्ये त्रेसष्ट पूर्णांक चोपन्न टक्के मतदान झालं. परांडामध्ये तानाजी सावंत शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये त्रेसष्ट पूर्णांक चोपन्न टक्केच मतदान झालेलं आहे. तर तुळजापुरामध्ये राणा जगजीत सिंह पाटील हे भाजपाचे आमदार आहेत आणि या भागामध्ये पासष्ट पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालं.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्रेसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. तर या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान हे तुळजापूर विधानसभा क्षेत्रात झालेलं पाहायला मिळालं. या विधानसभा क्षेत्रात पासष्ट पॉईंट चाळीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर सर्वात कमी मतदान हे उमरगा विधानसभा क्षेत्रात पाहायला मिळालं. या ठिकाणी साठ पॉईंट तीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तुळजापूर विधानसभा क्षेत्रात मतांचा टक्का वाढण्याचं प्रमुख कारण म्हणजे हा ही विधानसभा या विधानसभेतून आमदार राणा जगजितसिंह पाटील हे विधानसभेत नेतृत्व करतात, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी विशेष प्रचारासाठी लक्ष दिलं होतं. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर यांनी मतांचा टक्का वाढण्यासाठी या ठिकाणी प्रचार यंत्रणा देखील विशेष राबवली होती. इतकंच नाही तर अनेक दिग्गजांच्या सभा देखील तुळजापूर विधानसभा क्षेत्रात पार पडल्या. त्यामुळे तुळजापूर विधानसभा क्षेत्रात मतांचा टक्का वाढला, तर उमरगा विधानसभा क्षेत्रात उन्हाच्या तीव्रतेमुळे मतांचा टक्का कमी झालेला आपल्याला पाहायला मिळाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील ओमराजे निंबाळकर आणि महायुतीतील अर्चनाताई पाटील यांच्या दीर विरुद्ध भाऊजे असा थेट सामना झालेला पाहायला मिळाला. ही निवडणूक अतिशय अटीतटीची आणि चुरशीची झालेली पाहायला मिळाली. त्यामुळे या निवडणुकीत फारसं अधिक मताधिक्य घेऊन कोणीच उमेदवार निवडून येणार नाही. अतिशय अटीतटीची निवडणूक असल्यामुळे अगदी काही हजार मतांचा फरक या जिंकलेल्या आणि पराभूत असलेल्या उमेदवारामध्ये होणार आहे. खरं तर आपण मतदारसंघावाईज जर विश्लेषण बघितलं तर परंडा विधानसभा क्षेत्रातून आणि धाराशिव विधानसभा क्षेत्रातून काही अंशी ओमराजे निंबाळकर यांना लीड मिळण्याची शक्यता आहे. तर उमरगा आणि तुळजापूर विधानसभा क्षेत्रातून महायुतीला लीड मिळण्याची शक्यता आहे. तर औसा विधानसभा क्षेत्रातून अटीतटीची चुरस झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बार्शी विधानसभा क्षेत्रातून अटीतटीची चुरस झालेली पाहायला मिळते. खरं तर ही निवडणूक ही महायुतीला जड जाण्याची शक्यता आहे. तर या निवडणुकीमध्ये धाराशिव उस्मानाबादचा खासदार कोण होणार हे आपल्याला चार तारखेनंतरच पाहायला मिळणार आहे. उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, धाराशिव.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या ज्या सहाही विधानसभा क्षेत्र आहेत त्यातली टक्केवारी आपण पाहिली आणि त्या टक्केवारीला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं विभागलं आपण तर ते जवळपास टक्केवारी दोघांनाही सारखीशी फायद्याची दिसतीये. त्यामुळे इथे एक अपक्ष जो आमदार आहे तो इथं महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, कारण त्या क्षेत्रामध्ये सुद्धा जवळपास साठ टक्क्याच्या आसपास मतदानाची टक्केवारी जाताना दिसत आहेत. त्यामुळे जर या क्षेत्रामध्ये एका बाजूला जर कल गेला असेल तर ते महायुती किंवा महाविकास आघाडीसाठी फायद्याचं ठरू शकतं. कमी जास्त मतदान झालेल्या मतदारसंघात कौल कुणाला जाऊ शकतो आणि कमी ज्या क्षेत्रात मतदान झालंय त्याची कारणे काय आहेत याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देऊ शकतात. तर आपण पाहूयात राजकीय विश्लेषक काय म्हणतात.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालेल्या विधानसभा मतदारसंघापैकी आपण जर पाहण्यात आलं तर उमरगा विधानसभा मतदारसंघ व औसा याचा अंतर्भाव होतो. उमरगा विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे साठ पॉईंट एकोणतीस टक्के मतदान झालेलं आहे, म्हणजे जवळपास एक लाख सत्याऐंशी हजार मतदान झालेलं आहे. तर औसा विधानसभा मतदारसंघात एक लाख एकोणनव्वद हजार मतदान झालेलं आहे. प्रचंड तीव्रतेचा उन्हाळा, यामुळे मतदार घराबाहेर पडण्यास धाजवत होते. सकाळी व संध्याकाळच्या सत्रातच मतदार घराबाहेर पडले, त्यामुळे या मतदारसंघात मताची टक्केवारी आपणास कमी दिसून येत आहे.
या ठिकाणी आपण जर लढत पाहायला गेलं तर दीर भावजय अशी लढत होती. सध्याच्या मतदानाच्या टक्केवारीनुसार जर आपण पाहायला गेलं तर त्याचा फायदा विद्यमान खासदाराला होताना दिसतोय असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पाहूयात.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उस्मानाबाद कळंब विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांनाच यांनाच लीड मिळण्याची शक्यता अधिक आहे. उस्मानाबाद कळंब विधानसभा मतदारसंघ मतदारसंघात ओमराजे निंबाळकर आणि सध्या भाजपात असलेले राणा जगजितसिंह पाटील यांच्यात यापूर्वी अनेक यापूर्वी दोन निवडणुकीत काट्याची टक्कर झालेली होती.
यानंतर आता सोलापूर लोकसभा मतदारसंघातला आढावा घेऊया, कारण सोलापुरामध्ये झालेल्या मतदानाची टक्केवारी काय आहे, कारण विधानसभा क्षेत्रामध्ये जर ही टक्केवारी आपण पाहायला गेलं तर ती कशी आहे आणि तिथे विद्यमान आमदार कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोलापूरच्या विधानसभा अक्कलकोट मतदारसंघामध्ये सचिन कल्याण शेट्टी हे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात मतदान सुमारे साठ टक्क्याच्या आसपास झालेलं आहे. मोहोळ विधानसभा क्षेत्रात यशवंत माने राष्ट्रवादीचे आमदार आहेत, या ठिकाणी त्रेसष्ट पूर्णांक पंधरा टक्के मतदान झालं. पंढरपुरात समाधान अवताडे हे भाजपाचे आमदार आहेत, इथे एकोणसाठ पूर्णांक शून्य चार टक्के मतदान झालंय. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे काँग्रेसचे आमदार आहेत, इथे छप्पन्न पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालं. उत्तर सोलापुरामध्ये विजय देशमुख भाजपाचे आमदार आहेत, इथे एकोणसाठ पूर्णांक पंधरा टक्के मतदान झालं आहे. तर दक्षिण सोलापुरात सुभाष देशमुख भाजपाचे आमदार आहेत, इथे अठ्ठावन्न पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झालंय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात विविध विकास कामावर निवडणूक लढवली गेली. भाजपकडून तुम्ही चाळीस वर्षात काय केलं हे सांगा, आम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगतो, अशा प्रकारचा प्रश्न वारंवार उपस्थित केला गेला. तर काँग्रेसकडून दहा वर्षात सोलापूर शहर वीस वर्ष मागं गेलं, भकास झालं असं वारंवार सांगण्यात आलं. विकास मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये शेवटच्या दिवसापर्यंत आरोप प्रत्यारोप होत राहिले. काँग्रेसकडून मात्र भावनिक मुद्दा या निवडणुकीत उचलला गेला, तो म्हणजे स्थानिक उमेदवार बाहेरील उमेदवार, सोलापूरची लेक तिला दिल्लीला पाठवा. याला प्रत्युत्तर म्हणून भाजपकडून तुम्ही दुसरीकडून निवडणूक लढवता त्यावेळेस परके नसता, बाहेरचे नसता आणि आम्ही निवडणूक लढवल्यानंतर आम्ही बाहेरचं असं उत्तर दिलं गेलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात शेवटच्या दिवसापर्यंत विकासाच्या मुद्द्याबरोबर भावनिक मुद्दाही मोठ्या प्रमाणात उचलला गेला. आता याचा मतदारावर कितपत परिणाम झाला हे चार जूनला स्पष्ट होईल. कोण विजयी होईल, कोणाच्या पारड्यात जनता आपलं मत टाकल किंवा जनतेने मत टाकलं असेल हे चार जूनला स्पष्ट होईल. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, सोलापूर.
सोलापुरामध्ये राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी लढत, चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. कोणत्या मुद्द्यावर इथली निवडणूक लढवण्यात आली आपण तेही ऐकलं. आता त्यामध्ये कुणाचं बळ किती अधिक याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटते तेही पाहूयात.
काँग्रेस पक्षाकडून हा मुद्दा भावनिक करण्यात आला की प्रणिती शिंदे स्थानिक आहेत आणि रामभाऊ सातपुते बाहेरचे आहेत, परंतु रामभाऊ सातपुते सारखा अत्यंत कार्यक्षम आणि दमदार उमेदवार ज्या वेळेस भाजपने घोषित केला त्याच वेळेस विजयाचं पारडं भाजपकडे झुकलं. कारण रामभाऊ सातपुते यांनी पाच वर्ष माळशिरसला साडेचार वर्ष ते आमदार आहेत, त्या काळात अफाट काम केलं त्यांनी आणि आज त्यांना माळशिरसमध्ये परकं असं कोण मानतच नाहीये. एवढं प्रचंड आरोग्यविषयक असेल, पाण्याच्या प्रश्नावर असेल, अनेक लोकांच्या व्यक्तिगत आणि याला अडचणीत धावून जाणं असेल, विधानसभेमध्ये मांडलेले मतदारसंघाचे प्रश्न बघता सोलापूर लोकसभेला रामभाऊ सातपुते सारख्या उमेदवाराची एंट्री हाच भाजपच्या वतीनं फार मोठा प्लस पॉईंट होता. परंतु काँग्रेसनं प्रयत्न केला की रामभाऊ सातपुते बाहेरचे आणि सोलापूरच्या मुलीला दिल्लीत पाठवा.
सोलापुरामध्ये मतदानाची टक्केवारी पाहता कुणाचं पारडं जड वाटतंय याबाबत देखील राजकीय विश्लेषकांचं मत काय पाहूयात.
निवडणूक चुरशी झाली यात शंकाच नाही. प्रणिती शिंदे या देखील चांगल्या उमेदवार होत्या, परंतु काँग्रेस पक्षाबाबत देशभरात असलेली पिछेहाट काँग्रेस पक्षाची होणारी ती सोलापूर देखील होती. त्याचबरोबर काँग्रेसचा प्रचार करण्या यंत्रणा कमी होती आणि महायुतीकडे शिवसेना, शिंदे गट, भारतीय जनता पक्ष पक्षाची यंत्रणा, त्याचबरोबर अजितदादांचा गट अशी यंत्रणा होती. त्याचा फायदा निश्चित भाजपला होईल. चुरशीची निवडणूक असली तरी विजयाचं पारडं हे भाजपकडे झुकणार आहे असं मला वाटतं.
त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली. सांगली हा असा मतदारसंघ आहे जिथे निवडणुकीच्या दरम्यान जागा वाटपाच्या दरम्यान अत्यंत वेगानं घडामोडी होताना पाहायला मिळाला. अनेक चढ उतार सुद्धा इथं पाहायला मिळाले. सांगलीमध्ये आता मतदान पूर्ण झाल्यानंतर टक्केवारी आपल्या हातात आलेली आहे. सांगलीमध्ये विधानसभेनुसार ही टक्केवारी कशी आहे, कोण तिथे विद्यमान आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहे, त्यावर सर्वात आधी एक नजर टाकूयात. सांगलीतल्या पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये विश्वजित कदम आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये बासष्ट पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झालेलं आहे. तर सांगलीमध्ये सुधीर गाडगीळ हे भाजपाचे आमदार आहेत, इथं साठ पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. तासगाव कवठे महांकाळमध्ये सुमन पाटील राष्ट्रवादीच्या आमदार आहेत, इथे सहासष्ट पूर्णांक आठ टक्के मतदान झालं. जतमध्ये विक्रमसिंह सावंत काँग्रेसचे आमदार आहेत, या भागामध्ये साठ पूर्णांक शहात्तर टक्के मतदान झालं. खानापूरमध्ये सध्या जागा रिक्त आहे, इथं कोणी आमदार नाही. या क्षेत्रात अठ्ठावन्न पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान झालं. मिरजमध्ये सुरेश खाडे भाजपाचे आमदार आहेत, इथे चौसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालंय.
सांगली लोकसभा निवडणूक मोठ्या चुरशीमध्ये पार पडली. चार जूनला सांगलीचा खासदार कोण हे नक्कीच समजेल. मात्र तिहेरी लढतीमध्ये भाजपा अपक्ष उमेदवार विशाल पाटील, त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यातच खरीत लढत पाहायला मिळाली. मागील निवडणुकीची सरासरी पाहिली तर यंदाच्या निवडणुकीत जवळजवळ सात ते आठ टक्के मतदानाची टक्केवारी घटली आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांच्या चिंताही तशा वाढल्या आहेत. सांगली आणि मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. पलूस कडेगावमध्येही चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. दुष्काळी टापूमध्ये काहीशी मतदारांची संख्या ही कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळाली. त्यामुळे कमी झालेल्या मतदानाचा फायदा कोणाला होतोय आणि त्याचा तोटा कोणाला होतोय हे नक्कीच येणाऱ्या चार जूनच्या मतमोजणीनंतर सर्वांच्या समोर येणार आहेच. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी हा मतदानाचा टक्का कमी झाला तो परिसर हा दुष्काळी आहे. दुष्काळी भागातील मत मतदानामध्ये काहीशी घट झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. याच पद्धतीनं शहरी भागात सुद्धा अनेक ठिकाणी मतदाना मतदान केंद्रांची मतदान संख्या ही कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळाली. एकंदरीत या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर ही कमी झालेली टक्केवारी ही सर्वच उमेदवारांच्या दृष्टीनं डोकेदुखी ठरलेली आहे. कारण मतदाना नवीन नवमतदारांची संख्यासुद्धा वाढलेली आहे आणि दुसरीकडे जर पाहिलं तर मतदानाचा टक्का हा घसरलेला आहे. त्यामुळं सर्वच उमेदवारांची धाकधूक तशी वाढलेली आहे. मात्र तिन्ही उमेदवारांनी जशास तसे तोडीस तोड अशी लढत एकमेकांना दिलेली आहे. त्यामुळं चार जूनला नेमका खासदार कोण होतोय हा पाहणं सर्वांच्या दृष्टीनं फार उत्सुकतेचा विषय असेलच. मात्र लढती इतक्या प्रचंड प्रमाणात झालेल्या आहेत, त्यातच अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपा उमेदवार संजय पाटील यांच्यामधील लढत ही Lakshvedhi ठरल्यामुळं ही लढत चार जूनच्या या निकालानंतर सर्वांच्या समोर येईल. त्यामुळे सांगलीचा खासदार हा नक्कीच चार जूनला आपल्याला पाहायला मिळेल. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.
सांगलीमध्ये कमी झालेली मतदानाची टक्केवारी, त्याची कारणे काय आहे याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची जर टक्केवारी बघितली तर किंचितसी घट या वेळेला दिसून येते. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत साधारण दोन तीन टक्क्याची ही घट दिसून येते. परंतु बऱ्याचशा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर काही ठिकाणी मागच्या वेळेपेक्षा थोडंसं जास्त आणि बाकीच्या बहुतांश ठिकाणी हे थोडीशी कमी मतदान संख्या दिसते. लोकांचा निरुत्साह यामध्ये दिसून आला बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी उन्हाची तीव्रता आणखी काही कारण असतील तर त्याच्यामुळे मतदार बाहेर पडू शकले नाहीत. मतदार यादीमध्ये थोडासा गोंधळ होता, स्लिप मिळाले नाहीत म्हणून बरेचसे लोक बाहेर पडले नाहीत. तर त्या अनेक कारणांनी मतदानाची टक्केवारी यावेळेला घटलेली आहे.
पाटलांचं बंड की भाजपाची सरशी, काय सांगते सांगलीचा इतिहास आणि महाविकास आघाडीला याचा फटका बसू शकतो का, याबाबत राजकीय विश्लेषकांकडून आम्ही अधिक माहिती जाणून घेतली, पाहूयात काय म्हणतात.
एकोणीसशे सत्तावन्न पासून किंवा ते एकोणीसशे बावन्नची निवडणूक जर घेतली विचारात तर आजपर्यंत एकाही अपक्षाला या लोकसभेच्या मैदानात कधीही यश मिळालेलं नाही. पक्षीय जो उमेदवार असेल त्यालाच यश मिळालं आणि त्यालाच दिल्लीचं तिकीट मिळालं होतं. परंतु यावेळेला निवडणुकीचा अंदाज मानण्यापेक्षा किमान चुरशीनं लढत टक्कर दिली ही भाजपच्या इथल्या प्रस्थापित उमेदवार जे आहेत, ज्यांनी दोन वेळच्या निवडणुका मोठ्या मतफरकाने जिंकल्या, ते संजय काका पाटील यांना जोराची लढत विशाल पाटील यांनी दिली आहे. आणि या एकूण लढतीमध्ये चंद्रहार पाटील कुठेच म्हणजे दिसत नाहीत, ते तिसऱ्या क्रमांकाला जातील अशी शक्यता आता तरी व्यक्त होते. आणि या दोन उमेदवारांमध्ये कोण निवडून येईल याची उत्सुकता ताणली गेलेली आहे. येत्या चार जूनला याचा निकाल समोर येईल.
सांगलीमध्ये कौल कुणाला जाऊ शकतो याबाबत आपण आढावा घेतला. त्यानंतर सर्वात दुसरा एक मतदारसंघ चर्चेत होता तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. इथं जुने शिवसैनिकच आमने सामने अशी लढत पाहायला मिळाली. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विधानसभेनुसार मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे त्यावर एक नजर टाकूयात. चिपळूण विधानसभा क्षेत्रामध्ये शेखर निकम आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये सत्तावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. तर कणकवलीमध्ये नितेश राणे भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात सहासष्ट पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झालं. कुडाळमध्ये वैभव नाईक शिवबाठाचे आमदार आहेत. या भागामध्ये पासष्ट पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान झालं. राजापूरमध्ये राजन साळवी शिवबाठाचे आमदार आहेत. या भागात साठ पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं आहे. रत्नागिरी विधानसभा क्षेत्रात उदय सामंत शिवसेनेचे आमदार, इथेही साठ सुमारे साठ टक्के मतदान झालं. सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर शिवसेनेचेच आमदार आहेत. इथे सहासष्ट पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान झालंय.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा चार जून रोजी अपेक्षित आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात खऱ्या अर्थाने जी लढत होती ती महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध इंडिया महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात झाली. विनायक राऊत यांनी गेले दोन वर्ष सातत्याने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय, तर यावेळी प्रथमच नारायण राणे यांनी हे लोकसभेला सामोरे गेलेत. विशेष म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा विचारवंतांचा मतदारसंघ असं मानलं जातं, मात्र यावेळी हा या मतदारसंघावर बघितलं तर गेली दशक हे शिवसेनेचे प्राबल्य होतं, मात्र प्रथमच धनुष्यबाण ही निशाणी यावेळी लढली गेली नाही. पहिल्यांदाच भाजपने कमळ निशाणीचा प्रयोग केला आणि या साठी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मैदानात उभं केलं. महायुतीकडून राष्ट्रवादी, त्याचबरोबर भाजप आणि शिवसेना हे एकत्रित होते, तर दुसऱ्या बाजूने इंडिया आघाडीतून शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना अशी एकंदर ही लढत होती. एकंदर या मतदारसंघाचा विचार करता दोन हजार एकोणीसला एकूण झालेलं मतदान आणि आताचं झालेलं मतदान यामध्ये बघितलं तर एक ते दोन टक्क्याने वाढ झालेली आहे. ही वाढ निश्चितच कोणाच्या फायद्याची ठरेल हे काही दिवसातच कळणार आहे.
सिंधुदुर्गात तीन विधानसभा मतदारसंघ येतात. याच्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा बालेकिल्ला मानला जातो. काही दिवसापूर्वी दीपक केसरकर व नारायण राणे यांचं विडी भोपळ्याचं नातं होतं, मात्र त्यांच्या दिलजमाई झाली आणि दिलजमाईचा फायदा हा कितपत महायुतीला मिळतो हे पाहणं औत्सुक्याचं असेल. त्याचबरोबर विशेष म्हणजे जो कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ आहे तो वैभव नाईक हे उबाठाचे आमदार आहेत. मात्र इथे उबाठाचे आमदार यांचं मोठ्या प्रमाणात कुडाळ आणि मालवणमध्ये प्राबल्य आहे. मात्र हे प्राबल्य असतानाही त्यांचा कितपत फायदा हा शिवसेना आघा आघाडीला होतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मात्र त्यांच्या बरोबरीने नारायण राणे यांचे सुपुत्र जे दोन वेळा खासदारकीच्या निवडणुकीत पराभूत झाले होते निलेश राणे यांनी मात्र कुडाळ आणि मालवणमध्ये महायुतीला मतं मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात केलेलं काम हे कितपत फायदेशीर ठरेल हे काही दिवसातच समजेल.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मतदानाची टक्केवारी पाहता निकाल हा अनपेक्षित असू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पाहूयात.
ज्या दिवशी मतदान झालं तर त्या मतदानाच्या दिवशी लोक म्हणजे उत्स्फूर्तपणे येत होते. त्या दिवशीचा एकूण उकाडा आणि एकूण जी परिस्थिती होती असं असून सुद्धा स्वतःहून लोक येत होती. आणि सहाही मतदारसंघ आहेत, या सहाही मतदारसंघामध्ये जे वोटिंगचं प्रमाण आहे किंवा जी गर्दी होती ती गर्दी बऱ्यापैकी होती. म्हणजे दुपारच्या टप्प्यामध्ये ज्यावेळी असह्य उकाडा होता त्यावेळी सुद्धा मतदार तिथे दिसत होते. एकूण मतदान प्रोसेस होती त्या मतदान प्रोसेसमध्ये थोडी स्लो होती, म्हणजे दीर्घ मोठ्या रांगा वगैरे दिसत होत्या. असं असून सुद्धा मतदार येत होते. म्हणजे कोणीतरी प्रयत्न केले आणि त्याच्यासाठी मतदार आले किंवा कोणीतरी बाहेर काढलं मतदारांना आणि ते आले, अशी परिस्थिती नव्हती. तर लोक स्वतःहून आली. आता हा रिझल्ट काय असेल, कशा पद्धतीचा असेल हे सांगणं आजच्या परिस्थितीमध्ये तरी कठीण आहे. पण ओव्हरऑल जो रिझल्ट असेल तो काहीतरी वेगळा असेल किंवा मतदारांनी स्वतःहून दिलेला, उत्स्फूर्तपणे दिलेला म्हणजे तो रिझल्ट असणार आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विधानसभेनुसार महायुती प्रबळ दिसते, पण त्याच क्षेत्रामध्ये मतदानाच्या टक्केवारीवर जर नजर टाकली तर विजय कुणाचा होऊ शकतो यावर राजकीय विश्लेषकांचं मत काय, पाहूयात.
एकंदरीत संपूर्ण ह्या मतदारसंघाचा जर विचार केला तर महायुतीचं पारडं थोडंसं जड वाटतंय, कारण सहापैकी चार आमदार हे नारायण राणे यांच्यासोबत आहेत. त्यात सावंतवाडी मतदारसंघाचे दीपक केसरकर असतील, कणकवलीचे स्वतः त्यांचे सुपुत्र नितेशजी राणे असतील, त्याचबरोबर रत्नागिरीचे स्वतः तिथले पालकमंत्री उदय सामंत असतील किंवा चिपळूणचे राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम असतील, ही सगळी मंडळी जी आहेत ती कुठेतरी नारायण राणे यांच्या प्रचारार्थ आपल्याला पाहायला मिळाली. राणे केसरकर असा खूप मोठा वाद कोकणानं पाहिला होता आणि या निमित्तानं ही दोन नेते मंडळी एकत्र येताना पाहायला मिळाली. त्याच्यामुळे निश्चितच या महायुतीचं पारडं जड मानावं लागेलच.
तिसऱ्या टप्प्यातील मतदान झालेल्या मतदारसंघाचा आपण आढावा घेत होतो, त्याच अनुसार कौल कुणाकडे जाऊ शकतो याचाच अंदाज आपण घेण्याचा प्रयत्न केला. याच तिसऱ्या टप्प्यात ज्या मतदारसंघांमध्ये मतदान झालेलं होतं त्यात रायगड, लातूर आणि सातारा हे तीन मतदारसंघ उरलेले आहेत, जे आपण पुढच्या भागामध्ये या संदर्भातला अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या JM Vishesh इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.